नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. नागपूर येथील दीक्षाभूमीमध्ये RSSची मीटिंग झाली. दीक्षाभूमी हे बौद्ध समाजांचे श्रद्धास्थान असून दीक्षाभूमी समितीने यांना परवानगी कशी काय दिली हा प्रश्न बौद्ध समाजाला पडला आहे. ज्या बाबासाहेबांनी RSSचा विरोध केला त्याच RSSला आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीने या ठिकाणी मीटिंगसाठी जागा दिली. दीक्षाभूमी समिती नेमकं कुणासाठी काम करत आहे हे एकदा स्पष्ट करावं. महाराष्ट्रामधल्या तमाम बौद्धांनी आज घडलेल्या या प्रकरणाबाबत दीक्षाभूमी समितीकडे माहिती द्यावी. कुठल्या आधारावरती या समितीने RSSच्या मीटिंगला परवानगी दिली हा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. समाजाने आवाज उठवला तर समिती कुठल्या ना कुठल्या कामाच्या बाध्यात दखल घेऊ शकते, हे समाजाचं काम आहे. आणि दीक्षाभूमी स्मारक समितीने आज RSSला मीटिंगला जागा दिली म्हणजे हा मोठा नुकसान आहे आणि समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तर अशा प्रकारे समाजाने भावना मांडाव्या आणि अशा प्रकारे समितीकडे तक्रार करणं गरजेचं.
फोटो घे तिथून पूर्ण समोरून जाऊन फ्रंटमधून नाही का, कसं काय समितीने एवढ्या लोकांना आतमध्ये घुसू दिलं. समितीला येऊ द्या आता. घे घे, चांगलं व्हिडिओ शूटिंग कर. आज नाही खरं हे समितीची ना पुरी एक करायची आज. बोल म्हणजे आपण बोलत नाही ना त्याचा फायदा.
ॲडमिशन घ्या ना नागपुरामध्ये सगळे.
किती लोकांना परमिशन दिली यांनी, समितीने किती लोकांना दिलं.
नागपूरमध्ये सगळे सगळे उपस्थित राहून.